बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी महायुती सरकारने मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक घोषणा केल्यात. महायुतीच्या विकास कामांची ही तर फक्त सुरुवात आहे, आणखीन घोषणांची रांग लागणार आहे. येत्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी शहरातील अनेक जवळजवळ पूर्ण झालेल्या प्रकल्पांचं उद्घाटन करण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती निवडणुकीच्या आधीच प्रचारात गती घेते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे मविआचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांनी धास्ती घेतलेली दिसते, कारण ठाकरे आणि BMC हे समीकरण गेल्या 25 वर्षांपासून आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. एकूणच काय, निवडणुका जवळ आल्या की नागरी समस्या दूर होतात असा सर्वसामान्यांचा समज आहे आणि तो समज योग्यही आहे. नालेसफाई, रस्त्यांची डागडुजी निवडणुका येण्यापूर्वी होतात, या आठवणी लोकांच्या मनात घर करून बसल्यात. असो, मुंबईत ही फडणवीस सरकारकडून विकास कामांचा धडाका सुरू आहे. अर्थात भाजपनं मुंबईकरांना दिलेली आश्वासनं ते पूर्ण करतायत, ही त्यांची जमेची बाजू झाली. पण त्याची पोटदुखी महाविकास आघाडीतील पक्षांना होते का? असो, तो त्यांचा राजकीय भाग झाला. पण एक मात्र नक्की, BMC निवडणुकीआधी जनतेची मात्र चांदी झाली आहे, कारण दिवाळी आधीच विकास कामांचा धूमधडाका मुंबईकर अनुभवतायत. त्याचा सविस्तर आढावा घेऊयात. BMC Maharashtra गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण, झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरण आणि इतर प्राधिकरणांतर्गत बांधलेल्या 25,000हून अधिक इमारतींना भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे OC देण्यासाठी सरकारने अलीकडेच धोरण तयार करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे अशा कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल ज्यांचे फ्लॅट असूनही तांत्रिकदृष्ट्या अनधिकृत भोगवटादार म्हणून राहत होते. धोरणातील बदलांमुळे अडकलेल्या किंवा विकासकांनी राखीव जागा हस्तांतरित करण्यात अयशस्वी झाल्यामुळे रखडलेल्या इमारती देखील नियमित केल्या जातील. त्यामुळे हजारो कुटुंबांना त्याचा फायदा होईल. अलीकडेच BMC निवडणुकीसाठी प्रचार सुरू करताना मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांनी मागणी केली की स्वयं पुनर्विकास धोरण सध्या गृहनिर्माण संस्थांना लागू आहे, ते झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांना लागू करावं. एकट्या चांदिवलीमध्ये 286 SRA इमारती आहेत, त्यांनाही ही संधी मिळण्यास पात्र आहे. साटम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ही योजना पुढे नेण्याचं आवाहन केलंय. शहरातील SRAच्या प्रश्नांवर लक्ष दिलं नसल्याचा आरोप विरोधकांकडून होत होता, पण अमित साटम यांनी पुढाकार घेत SRAचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. आपल्या हातून हा मुद्दाही निसटतो की काय याची चिंता उद्धव सेना आणि काँग्रेसमध्ये असणार.
पर्यावरणीय चिंतांकडे दुर्लक्ष करून दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या गारगाई धरण प्रकल्पासाठी 2 महिन्यात निविदा काढण्याचे निर्देश BMCला फडणवीस सरकारनं दिले आहेत. 53,000 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे दररोज 440 दशलक्ष लिटर अतिरिक्त पाणी मिळेल, ज्यामुळे मुंबईतील वाढती पुरवठा तूट भरून निघेल. सध्या शहराला 4600 MLDच्या मागणीच्या तुलनेने 4000 MLD पाणी मिळतं, ज्यामुळे अनेक ठिकाणी वारंवार पाणी टंचाई निर्माण होते. हा प्रकल्प बराच काळ प्रलंबित आहे. एकदा कार्यान्वित झाल्यानंतर तो मुंबईसाठी जीवनरेखा ठरेल. म्हणजे बघा, मुंबईकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार. पण मग विरोधकांकडे मुद्दा काय उरणार? म्हणजेच विरोधकांच्या तोंडचं पाणी पळवण्याचा प्रकार सत्ताधारी पक्षाने केलाय का, हा सवाल आहेच. कोळी समाज हा मुंबईचा मूळ रहिवाशी. कोळी बांधव ही मुंबईची ओळख आहे आणि शहरातील कोळीवाड्यांचा कायापालट करण्याच्या दृष्टीनं महायुतीनं तत्परता दाखवली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला सरकारने सर्व कोळीवाडे आणि गावठाणं 60 दिवसांच्या आत शहराच्या विकास आराखड्यात समाविष्ट करण्याचे आदेश दिले होते. मुंबई उपनगरातील 29 कोळीवाड्यांपैकी 23 कोळीवाड्यांचं आधीच सीमांकन करण्यात आलंय, तर 6 आदिवासी वस्त्यांशी ओव्हरलॅप झाल्यामुळे प्रलंबित आहेत. तर ही प्रक्रिया जलद गतीने पूर्ण केली जाईल यावर भर दिलाय. त्यामुळेच शिवसेना UBT आणि काँग्रेसच्या हातून यंदा हा मुद्दाही निसटणार का, हा खरा प्रश्न आहे. BMCची निवडणूक आली की मराठीचा मुद्दा शिवसेना आणि मनसेकडून पुढे रेटला जातो. आता तर राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही चुलत भाऊ एकत्र BMC लढवण्याची चर्चा करतायत. त्यामुळे मराठी भाषा आणि मराठी माणसाच्या मुद्द्याला धार दिली जाते का, हा सवाल विचारला जाणारच. पण शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून सादर केल्याबद्दल मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत. पण BMC निवडणूक येईपर्यंत हा मुद्दा मागे पडलाय का, असं चित्र आहे. कारण सरकारने अमेरिकेतील मराठी शाळांना अभ्यासक्रमासाठी पाठिंबा देण्याची घोषणा करून परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला. पुढील पिढीसाठी भाषा आणि संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी अमेरिकेत सध्या 50हून अधिक मराठी शाळा स्वयंसेवी पद्धतीने चालवल्या जातात. शिवसेना UBT आणि मनसेने हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध केला होता. त्यानंतर महायुती सरकारनं GR सुद्धा मागे घेतला. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारने अलीकडेच गणेश उत्सवाला राज्य उत्सव घोषित केलाय. त्यामुळे हिंदू आणि खास करून मराठी माणसांच्या सणांना आपलं सरकार किती महत्त्व देतं हे भाजप सरकारनं दाखवून दिलंय. त्यातच सरकारने 10 दिवसांच्या उत्सवादरम्यान सार्वजनिक रस्ते खोदण्यासाठीचा दंड 15,000 रुपयांवरून 2,000 रुपये केला.
आता मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्त्यांचा. मुंबईतील रस्ते हे नेहमीच निवडणुकीच्या वेळी चर्चेचा विषय ठरलेत. हा निवडणुकीत सरकारविरुद्ध जाण्याचा एक मोठा मुद्दा असू शकतो. हे लक्षात घेऊनच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी BMCला डिसेंबरपर्यंत सुरू असलेली रस्त्यांची कामं पूर्ण करण्याचे आणि स्थानिक प्रतिनिधींनी विशेष मागणी केल्याशिवाय नवीन रस्ते सुरू करू नयेत असे निर्देश दिले आहेत. आणि या निर्देशांमध्ये नेमके कोणते मुद्दे समाविष्ट आहेत ते पाहूया. निवडून आलेल्या सदस्यांच्या मान्यतेशिवाय नवीन रस्त्यांचे खोदकाम करू नये. 9 मीटरपेक्षा कमी रुंदीच्या रस्त्यांसाठी मॅस्टिक डांबर टाकणे, IIT कडून रस्त्यांच्या गुणवत्तेच्या तक्रारींची पडताळणी आणि या कामाच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी सार्वजनिक डॅशबोर्ड, एखाद्या भागात काँक्रिटीकरणाचे काम करण्यापूर्वी जनमत विचारात घेतलं पाहिजे वगैरे असे मुद्दे. घरांना ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळवून देणं, झोपडपट्टी पुनर्विकासाला नवसंजीवनी देणं, पाणी पुरवठ्याच्या योजना वेगानं राबवणं, रस्त्यांचे प्रश्न आणि मराठी शाळांना पाठबळ देणं, हे सगळे निर्णय मुंबईकरांच्या दैनंदिन आयुष्याला थेट स्पर्श करतात. हो, विरोधक म्हणतात ही सगळी धडपड निवडणुकीच्या तोंडावर मतं खेचण्यासाठी आहे, पण वास्तव काय सांगतं? शहराचा विकास थांबलेला नाही, उलट तो नव्या गतीनं पुढे जातोय. लोकांचं जीवनमान सुधारतंय आणि मुंबईच्या विकासाची चाकं थांबवणं आता कोणाच्याही हातात राहिलेलं नाही. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
KayChalalay?